माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता चित्र स्पष्ट झालेले आहे. मोहिते यांनी तुतारी हाती घेतली आणि रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात आक्रमक प्रचाराला सुरुवात झाली. पण सोलापूर जिल्ह्यातले दिग्गज मानले जाणारे मोहिते घराणे हे भाजपच्या विरोधात जाणं याचा परिणाम हा फक्त माढा लोकसभा मतदारसंघात होणार नाही, तर त्याला लागून असलेल्या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये देखील याचा परिणाम दिसणार आहे. साताऱ्यामधले अजून एक दिग्गज नेते रामराजे निंबाळकर हे देखील मोहितेंना साथ देत आहेत. आता रामराजे निंबाळकर आणि मोहिते घराण्याची ही युती झालेली आहे, त्याचा फटका उदयनराजेंना बसणार का? आणि बेरजेच्या समीकरणात निष्णात असणाऱ्या पवारांनी साताऱ्यात उदयनराजेंना खिंडीत गाठलंय का? सगळं समजून घेऊ, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साताऱ्यात भाजप कोणाला तिकीट देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असताना अखेर उदयनराजे भोसलेंना भाजपनं त्यांची लोकसभेची उमेदवारी दिली. दुसरीकडे राष्ट्रवादीनं देखील शशिकांत शिंदे या मातब्बर उमेदवाराला सातारा जिल्ह्यातून लोकसभेसाठी मैदानात उतरवलंय. सातारा जिल्हा हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. या जिल्ह्यानं एकोणीसशे नव्याण्णव पासून कायम शरद पवारांना साथ दिलेली. दोन हजार एकोणीसची निवडणूक ही ऐतिहासिक होती. यामध्ये उदयनराजेंसारख्या नेत्याला पवारांनी चितपट केलं. उदयनराजे हा पराभव विसरलेले नाहीत आणि म्हणूनच राज्यसभेवर खासदार असताना देखील त्यांनी सातारा लोकसभेची जागा ही भाजपकडून मिळवलेली आहे. आता जागा तर मिळवली, पण त्यांच्या समोरचे आव्हान काय हा खरा प्रश्न आहे. आणि जेव्हा उदयनराजेंना ही निवडणूक जड जाणार की सोपी जाणार याचा विचार केला तर काही प्रमुख आणि ठळक आव्हानं हे उदयनराजेंसमोर असल्याचं स्पष्ट दिसून येतं. आता यातला पहिला मुद्दा येतो तो म्हणजे शशिकांत शिंदेंचं आव्हान. शशिकांत शिंदे हे सातारा जिल्ह्यातले अत्यंत तालेवार नेते म्हणून ओळखले जातात. माथाडी कामगारांचे नेते अशी ही ओळख असलेल्या शशिकांत शिंदेंनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात ही ग्राउंड पासून केलेली आहे. त्यांची ग्राउंड लेवलवरची ताकद त्यांच्यासाठी साताऱ्यात मोठी वोट बँक तयार करते. त्यामुळे दांडगा जनसंपर्क हाच शशिकांत शिंदेंची खरी ताकद आहे. फॉर्म भरताना ज्या प्रकारची गर्दी शशिकांत शिंदेंनी भरवली होती त्यावरून त्यांची जनमानसात साताऱ्यात किती पकड आहे हे दिसून आलं. आता यानंतर दुसरा मुद्दा येतो तो उदयनराजे आणि रामराजे निंबाळकरांच्या वादाचा. उदयनराजे आणि रामराजे निंबाळकर यांच्यातला वाद हा सातारा जिल्ह्यात सर्वश्रुत आहे. दोन हजार नऊ दोन हजार चौदा या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये उदयनराजेंना लोकसभेचं तिकीट राष्ट्रवादीकडून मिळाल्यामुळे रामराजे निंबाळकर हे नाराज होते. रामराजे निंबाळकरांना लोकसभेच्या खासदारकीची अपेक्षा होती, पण दोन्ही वेळेला त्यांच्या अपेक्षा राष्ट्रवादीकडून पूर्ण होऊ शकल्या नाहीत. याशिवाय साताऱ्यातल्या जिल्हा बँकेचं राजकारण असो किंवा नीरेचं पाणी, उदयनराजे विरुद्ध रामराजे असा टोकाचा संघर्ष सातारकरांनी कायम अनुभवलेला आहे. सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव, खंडाळा, खटाव, माण भागात रामराजेंचा जनसंपर्क चांगला आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांचं तिथं जाळे. या तालुक्यांचा बराचसा भाग हा सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. त्यामुळे महायुतीत एकत्र असूनही रामराजे निंबाळकरांचे हे कार्यकर्ते उदयनराजेंना खरोखरची मदत करणार का हे निवडणुकीच्या मैदानात नक्कीच कळेल.
राष्ट्रवादीतलं अंतर्गत राजकारण बघितलं तर उदयनराजे राष्ट्रवादीमध्ये असताना देखील ते अजित पवारांच्या कायम विरोधात होते. दोघांचेही संबंध अत्यंत ताणलेले होते. या उलट रामराजे आणि अजित पवारांचे संबंध कायम जवळचे होते. आता sharad pawar विरुद्ध अजित पवार गटामध्ये रामराजे निंबाळकर हे अजित पवारांसोबत जरी असले तरी उदयनराजेंसोबत अजित पवार आणि रामराजे दोघांचाही छत्तीसचा आकडा आहे. त्यामुळे रामराजे अजित पवार हे नक्कीच उदयनराजेंची आगामी निवडणुकांमध्ये डोकेदुखी वाढवू शकतात. आता पुढचा मुद्दा येतो तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीची अंतर्गत नाराजी. सातारा लोकसभेची जागा ही खरं तर राष्ट्रवादीची होती. अजित पवारांचे आमदार मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील हे या लोकसभेच्या जागेसाठी इच्छुक होते. मात्र उदयनराजे भोसलेंनी दबाव तंत्र वापरलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस हे उदयनराजेंसाठी खूप जास्त आग्रही होते. त्यामुळे अखेर अजित पवारांना त्यांचा हट्ट हा सोडावा लागला आणि ही जागा उदयनराजेंच्या पदरात पडली. त्यामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणात नाराज आहेत आणि निवडणुकीच्या मैदानात हे कार्यकर्ते किती सक्रिय राहतील हा एक प्रश्न आहे. अजित पवार उदयनराजेंचे देखील फारसे जिव्हाळ्याचे संबंध नाहीत. त्यामुळे ऐन वेळेला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये काय संदेश फिरेल याच्यावरती उदयनराजेंचं भवितव्य हे अवलंबून असणार आहे. त्याला जोडूनच आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे पवारांविषयीचं प्रेम. दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीत पवारांची ताकद सातारा जिल्हा आणि उदयनराजे दोघांनी बघितलेली. पावसातली एक सभा झाली आणि सगळी हवाच फिरली. यावेळेस देखील जो पक्ष शरद पवारांनी स्थापन केलेला तोच पक्ष अजित पवारांनी फोडला अशी भावना सातारकरांच्या मनात आहे आणि त्यामुळे यंदा परत शरद पवारांना सहानुभूती मिळू शकते. त्यामुळे अजित पवार आणि उदयनराजे हे महायुतीत जरी असले तरी पवारांना मिळणारी ही सहानुभूती अजित पवारांच्या गटातल्या कार्यकर्त्यांकडून देखील मिळू शकते आणि त्याचं रूपांतर हे मतांमध्ये होऊ शकतं. त्यामुळे या एका मुद्द्यामुळे उदयनराजेंची दमछाकही होऊ शकते. रामराजे निंबाळकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. अजित पवारांच्या गटात असून रामराजेंनी ही भूमिका घेतलेली आहे आणि तरीही महायुतीतल्या सदस्य पक्षांकडून त्यांच्यावर काहीही कारवाई करण्यात आलेली नाही. यातून एक संदेश राष्ट्रवादीच्या sharad pawar आणि अजित पवार दोन्ही गटातल्या नेत्यांमध्ये गेलेला आहे. विजय मोहिते पाटील हे परत एकदा शरद पवारांबरोबर आल्यामुळे राष्ट्रवादीचे जे जुने नेते आता अजित पवारांबरोबर आहेत त्यांच्यामध्ये देखील भाजपच्या विरोधात जाण्याचं धैर्य झालेलं आहे. मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर यांचा एक मोठा गट सातारा जिल्ह्यात कायम सक्रिय राहिलेला आहे. या गटाला उदयनराजे विरोधी गटाची साथ मिळाली तर माढ्यात आपण भाजपच्या विरोधात उभं राहू शकतो हे जे परसेप्शन तयार झाले ते साताऱ्यात देखील होऊ शकतं आणि त्यामुळे मोहिते जरी माढ्याचे असले तरी त्याचा परिणाम साताऱ्यात होऊ शकतो. त्यामुळे उदयनराजेंना या आव्हानांचा नक्कीच सामना करावा लागू शकतो. उदयनराजे याच्यावर कसा तोडगा काढणार आणि त्यांची रणनीती काय असणार हे आपण बघूच, पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून आवर्जून कळवा.